Hello friend, fondant and ice केकमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज आपण मस्त उपवासासाठी छान अशी रताळ्याची खीर बनवणार आहोत. इथे रताळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. या पद्धतीने त्याची साल काढायची आहे. इथे आपण हे रताळे खिसून घेतलेले आहेत, बघू शकता. आता इथे पॅनमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे रताळे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, त्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. आणि मधून मधून हे रताळे आपल्याला हलवत राहायचं आहे, त्यामुळे ते काळे होत नाही आणि रताळ्याची आपली खीर खूप छान अशी दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर असे रताळे फ्राय झालेले आहेत. किस आहे हा काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. इथे रताळाचा किस तुम्ही छोटा छोटा किसून टाकला तरी चालेल. मोठी मोठी खिसणी असली तर मोठा मोठा किस निघतो, पण शक्यतो छोटीच किसणी घ्या. या किसणीमुळे आपलं हे रताळ्याची खीर ही जुळून येते, मिळून येते. आता आपण दूध टाकून घेतलेलं आहे, केसर टाकायचं आहे. आता दुधाला आपल्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये विलायची पूड टाकलेली आहे, मिक्स करून घेऊया. आता हा रताळ्याचा किस टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपण साखर टाकून घेतलेली आहे. रताळे हे गोड असतात, यामध्ये साखर तुम्ही थोडीशी टाका. तर आपली रताळ्याची खीर ही तयार आहे, खूप छान अशी झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं दुसरं पण चॅनल आहे स्वाती कलाकुसर, त्याला पण एकदा भेट द्या. यामध्ये मी चारशेच्या वर हँडमेड मंगळसूत्र बनवलेले आहेत. धन्यवाद.